न्यूज खानदेश वार्तातर्फे आपलं हार्दिक स्वागत. आज 23 एप्रिल, जागतिक पुस्तक दिवस आणि हा पुस्तक दिवस जगभर साजरा होतोय, तो एरंडोल शहरातही साजरा होतोय. आणि एरंडोल शहरामध्ये खास खास करून नाशिक शहरात असलेलं पुस्तकांचं हॉटेल, आजींचं हॉटेल, जिथं जेवण करता करता आपल्याला ज्ञानग्रहणही करता येतं, एखादं पुस्तकं चाळून त्यातली विचारशैली अंगीकारता येते. या देशामध्ये ही वाचनाची जी चळवळ फोफावते आहे, तर ती खरं तर या माऊलीच्या हॉटेलमुळेच. आणि आज या माऊली प्रत्यक्ष एरंडोल शहरात आपल्याकडे खास आलेले आहेत. आपण आज त्यांच्याशी संवाद साधूया. माऊली नमस्कार.
नमस्कार.
माऊलींचं नाव आहे भीमा आई जोंधळे, वय वर्ष 74. वय वर्ष 74 जरी असलं तरी तरुणांना लाजवणारा त्यांचा उत्साह आहे. याही वयात ते भल्या पहाटे लवकर उठतात, हॉटेल चालवतात, लोकांपर्यंत पुस्तकांची सेवाही देतात. आपण त्यांच्या या प्रवासाविषयी त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मला सांगा, ही संकल्पना काय आहे? तुमचं हॉटेल नेमकं जेवण करता करता आपण त्यांना विचारांची शिदोरी पण देतोय, हे कसं सुचलं तुम्हाला?
हे सुचलं असं, माझ्या शेतीत केमिकलचं पाणी उतरलं. माझं आदर्श कुटुंब, एक मुलगी एक मुलगा. मुलाला शिक्षण कसं द्यायचं? मुलगा नववीला असताना मी पेपरची एजन्सी घेतली. पेपरची एजन्सी घेतल्यावर निमोलाची 100 रुपयाची सायकल नव्हती. शनिवारी जर सकाळी शाळा असली तर मी लोकांच्या दारात पेपर टाकायची. मुलाला सायकल पण नव्हती. मुलगा दारोदार हिंडायला लागला. सगळे नातेवाईक नावं ठेवले. पण मी विचार केला, माझी चूल मलाच पेटवायची, कोणी आणून नाही देणार. मग अशी पेपरची एजन्सी घेता घेता गावाने साथ नाही दिली. 6 वर्षे शेती नापेट झाली, जगायचं कसं?
बर.
मग तुम्हाला सांगते, शेती नापेट झाल्यावर चहाची टपरी सुरुवात केली. 2 रुपये 2.5 रुपये चहा. मी पोलीस पाटलाची सून.
बर. हं.
पोलीस पाटलाची सून असल्या अख्ख्या गाव नावं ठेवायचं, मोठ्या घरची कन्या लोकांच्या कपाशात होती. तर मी काय म्हणजे, चूल मला पेटवायची, लोकं काय आणून नाही देणार. त्याच्याकरता मी चहा 2 रुपये 2.5 रुपये चहा, मग पाववाडा, असं उपक्रम मांडला मी. 12वीपर्यंत माझ्या मुलाला घरात लाईट पण नव्हती.
अच्छा.
लॅम्प लावून त्यांनी शिक्षण केलं, पेपर वाटून त्यांनी शिक्षण केलं. त्याचं लग्न त्याच्या पायावर केलं. माझ्याजवळ शून्य होता फक्त. शून्यातून आज काहीतरी पुढं आहे. तुम्हाला सांगते, मी पुस्तकाची पेपरची सुरुवात केल्यावर छोटे मोठे लेख लिहायला लागला. पहिल्या लेखचे त्याला 20 रुपये आले त्या टायमाला.
बर.
गावकरीतून दत्ता पाटलांनी. त्या टायमाला 20 रुपयाला किंमत होती, 2000च्या ठिकाणी होते. मग तो म्हणतो, आई मला लेखचे पैसे आले 20 रुपये. मी म्हणजे, बाळा लेख चक कशाला म्हणते हे मला माहीत नाही. तर मग तेव्हा पुढं ठेवू गणपती नमुना मामा तो स्वाध्याय करीत होता, मी पण स्वाध्याय करीत होते.
हं, हं.
माझ्या घरात पण देवाधर्माचा वासच होता पहिल्यापासून. पण मालक माझे असे गराडे होते, लोक चहा प्यायचे, ते दारू प्यायचे. मला 24 बिघे क्षेत्र होतं, मी माझ्या नावावर 5 बिघे करून ठेवलं होतं.
अच्छा.
त्याच्यात पालथ्या नशिबाने केमिकलचं पाणी उतारलं. असं जगायचं साधन म्हणून पेपरची एजन्सी घेतली. आजही माझ्याजवळ तुम्हाला सांगते, लॉकडाऊनला कमी पडले, आज 200 आहे, नाही तर 500 पेपर 27 वर्ष झाली मी तसे जपले. तुम्हाला सांगते, अजून वाचनाची एवढी आवड आहे मला, पहिलं आणि शेवटचं पान सोडतच नाही वाचायचं.
वाह!
पहाटे 5ला उठते, 11 वाजेला झोपायला जाते. माझ्या मुलाचे 84 पुस्तकं छापून झाली. किती?
बरं, बरं. 84.
84. मग ते कपाट हॉटेलमध्येच भरेल होते.
हं, हं.
त्याच्यापर्यंत फक्त शिक्षक, साहित्यिक, कवी लोक जायचे, इतर कोणीच वाचित नव्हतं.
हं, हं.
इतके मी अडचणीत पडले. हॉटेल आहे का वाचनालय हे सुद्धा लोक काही काही गिरायकं परत जायचे. पण मी स्वतः नाराज नाही झाले.
अच्छा. <chuckles> बरं.
मी म्हणले याला काही दमाने दम आहे तर बडीचीच आहे, आपोआप हळूहळू याची प्रसिद्धी होईलच.
हं, हं.
मग कपाट मुलाला सांगितलं, भाऊ हे पुस्तकं गुजमरा सुटली. म्हणा आई याला काय करायचं? म्हणलं स्टँड बनव, 2-2 पुस्तकं टेबलावर ठेव. त्याच्यात 2-2 पुस्तकं टेबलावर ठेवली. त्याच्यात तुम्हाला सांगते 1 वर्ष निघून गेलं. पुस्तकं पुसूनही कटाळा यायचा आणि त्याला तर कोणी वाचितही नाही. फक्त शिक्षक, साहित्यिक आणि कवी लोक हात लावायचे, वाचायचे.
हं, हं, हं.
मग BBC चॅनलवाले आले, म्हणा आई हे पुस्तकं का बरं तुम्ही ठेवली?
हं, हं, हं.
म्हणलं माझ्या मुलाचं प्रकाशन आहे. मग त्यांनी माझी मुलाखत घेतली.
मला एक सांगायला की आपलं तुमच्या हॉटेलमध्ये आता पुस्तकांचे जे हॉटेल आहे, किती पुस्तकं साधारण आहेत?
5000 पुस्तकं आहे माझ्या हॉटेलमध्ये.
5000 पुस्तके आहेत. कसा प्रतिसाद आहे?
नाही आता तुम्हाला सांगू का, एका कुटुंबातले जर 4 मेंबर आले तर कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. आज जर 50 गिरायकं आले तर निदान 30 लोक पुस्तकं चाळीत आहे.
हं, हं. अच्छा.
20 नाही चाळले तर 30 लोकांपर्यंत विचार जातो.
हं, हं. बरोबर.
आता आनंद मिळतो, मला ऊर्जा वाढती बाळा हो.
बरं, बरं, बरं.
हातात पुस्तक आर्डर व्यवस्थित 4 पानं तरी वाचित आहे.
हो, हो.
छोटे छोटे मुलं याच्याचे कार्टूनचे याचे त्याचे पुस्तकं आहे, तिथं पळत जाऊन हातात आणि त्या नाही कोणी पैसे दिले तरी मी तसेच पुस्तकं देते त्यांना.
बरं.
मला काय मुलाचा सासूवास नाही. मूल तर म्हणतो जेवढं तुला पुण्य करता येईल, जेवढं तुला जगापर्यंत नेता येईल तेवढं आई तू ने.
बरं, बरं.
आता माझा मुलगा बोलल.
वाह, वाह! मला हे सांगा तुम्ही, आज तुमच्या या हॉटेलच्या संकल्पनेवरनं, जे पुस्तकांचं हॉटेल आहे तुमचं नाशिकला, ही संकल्पना आमच्या एरंडोल शहरामध्ये जे मुख्याधिकारी होते विकास आव्हाड यांनी तुमच्या संकल्पनेवरनं हा जो बगीचा साकारलेला आहे, काय वाटतं तुम्हाला, हा एवढा मोठा बगीचा तुमच्या त्या हॉटेलची दखल घेऊन, पुस्तकांच्या हॉटेलची दखल घेऊन एवढा साकार झाला या ठिकाणी, काय कसा आनंद वाटतो तुम्हाला?
मला खूप आनंद वाटतो, पण मी भेट देताना सुद्धा चांगल्या दिवशी दिली, चांगल्या दिवशी पाऊल टाकले तुमच्या बगीच्यामध्ये.
बघा मित्र हो,
एक छोटं काम चालू केलं होतं, पुस्तकांचं हॉटेल, ते आज जगभर गेलं आणि त्याला जे आपण काम करत असताना कुठेतरी त्याची चांगली पावलं उमटत आहे, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आज पुस्तकांचा बगीचा आहे. एका प्रशासकीय अधिकाऱ्याला वाटलं आणि ती गोष्ट त्याने साकार केली. असं आज प्रत्येक शहरामध्ये असे बगीचे होण्याची गरज आहे आणि प्रशासनाने त्याला म्हणजे सकारात्मक ते घेऊन लोकांपर्यंत घेऊन जाण्याची गरज आहे.
प्रवीणजी, तुमची आणि तुमच्या सौभाग्यवतींची पण मदत होते आईंना, म्हणजे तुमचं संपूर्ण कुटुंब या चांगल्या कामामध्ये तुम्ही वाहून घेतलंय. काय कसा प्रतिसाद आणि काय कुठल्या कुठल्या लोकांनी आतापर्यंत त्या ठिकाणी भेटी दिल्या तुमच्या नजरेतून?
कसं होतं की आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी माणूस फक्त म्हणतो की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि पैसा कमवला मग नंतर समाजासाठी दान केलं पाहिजे. पण मुळात समाजासाठी करणं हे पैसा आल्यानंतर या वेळ आपल्याकडे वेळ रिटायर झाल्यानंतर वेळ दिला पाहिजे अशी कुठलीही गोष्ट नसते. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण काय करू शकतो याचा विचार करून गोष्टी कराव्या, ही गोष्ट आम्हाला वाटली. पुस्तकांचं हॉटेल आम्ही आमच्या जगण्यासाठी रिलॅक्स कॉर्नर सुरू केलं होतं. जेव्हा पुस्तकं ठेवायला सुरुवात केली, एका व्यवसायाचं नाव म्हणजे जे व्यवसायाचं नाव कामाने त्याची ओळख निर्माण व्हावी हेच मोठी अचिव्हमेंट होती. कारण रिलॅक्स कॉर्नर नाव आज आजीचं पुस्तकांचं हॉटेल म्हणून ओळखलं जातं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि जी माझी आई माझ्यासाठी म्हणून चहाची टपरी सुरू केली होती, ती पुस्तकांची आई म्हणून आज महाराष्ट्र, भारत तिला अख्खा जग ओळखतं. ही एक वेगळी गोष्ट कामाला बळ देते. आज अनेक मान्यवरांनी त्यांच्या बुक शेल्फमध्ये धूळ खात असलेली पुस्तकं आपल्या पुस्तकांच्या हॉटेलला दिले. 25 पुस्तकापासूनचा हा प्रवास होता, तर 5000 पुस्तकं आज लोकांनी दिलेली आहे आणि अनेक मान्यवरांनी याला आर्थिक पाठबळ देत आहेत, त्यांच्याजवळची पुस्तकंही देत आहेत. अनेकांच्या चांगल्या गोष्टींमुळे ही चळवळ अधिक लोकांपर्यंत पोहोचवते.
मित्र हो, पुस्तकं माणसाचं जगणं समृद्ध करतात, पुस्तकं जगावेगळा विचार शिकवतात आणि पुस्तकं आपलं आयुष्य सुंदर करतात. आणि म्हणून आमची ही पुस्तकांची आई, ही पुस्तकांची माऊली, तिच्या आयुष्यात आलेले संकट, संघर्ष, त्या संघर्षाला पुढे जात त्यातून मार्ग काढत ही माऊली आज आपल्या संबंध देशामध्ये पुस्तकांची आई म्हणून ओळखली जाते. प्रवीणजी जोंधळे असतील, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य असतील, ते सर्वजण आईला मदत करतात. हॉटेलमध्ये जेवणासोबतच पुस्तकांचाही आस्वाद प्रत्येक रसिक प्रेक्षकाने घ्यावा ही भन्नाट कल्पना माऊलीच्या डोक्यात आली आणि ती सर्वत्र साकार होते. म्हणून मित्र, मी म्हणतो आपणा सर्वांना की मोबाईल बाजूला ठेवूया आणि पुस्तकांशी मैत्री करूया. हा, आणि एकदा नाशिकला जर आपण गेलात तर पुस्तकांच्या आई आपण ज्यांना म्हणतो अशा आईंच्या हॉटेलला आपण नक्की भेटायला जाऊया. त्या ठिकाणी जेवणाचा आस्वाद सोबत आईचीही भेट घेऊया, पुस्तकांचंही दर्शन घेऊया. मंदिरातल्या देवाला आपण भजतोच, पण मग पुस्तकही ही देखील एक देवस्वरूप काम करत असतात, एक शक्ती स्वरूप काम करत असतात. म्हणून आपण पुस्तकांशी मैत्री करूया आणि पुस्तकांनाच त्यांचंच ते जग तितकंच सुंदर करूया, प्रत्येक माणसाचं मन सुंदर करूया. माऊली, आपण आज आलात आमच्या एरंडोलला, छोटीशी मुलाखत आमच्या खानदेश वार्ताला आपण दिली. प्रवीणजी, आपणही नगरपालिकेच्या बगीच्याचं कौतुक केलं. माऊलीने जणू आशीर्वादच दिला, म्हणजे तिच्या प्रेरणेनेच हे काम उभं आहे असं मी म्हणेन. इतकी सुंदर गोष्ट आमच्या एरंडोल शहरामध्ये एरंडोलकरांना अनुभवायला मिळते, बाहेरगावच्या लोकांना अनुभवायला मिळते. तर खरोखरच अशा आयडियाज असतात, भन्नाट कल्पना असतात. मग एखादी कल्पना काय चमत्कार घडून आणेल सांगता येत नाही. आणि म्हणून खरंच माऊली ग्रेट आहे की जिच्या पुस्तकांच्या हॉटेलमुळे आज एवढं सुंदर भावविश्व, पुस्तकांचं समृद्ध दालन, पुस्तकांचा बगीचा, खेळता खेळता पुस्तकांशी मैत्री आपल्याला करता येईल असं इथलं हे वातावरण आहे. आणि या सुंदर अशा दिवशी आपल्या या पुस्तकांच्या बगीच्याला भीमा आई यांनी भेट दिली. त्यांचे सुपुत्र प्रवीणजी यांनीही या बगीच्याचं कौतुक केलं. धन्यवाद, आपले मनापासून आभार. Welcome, पुन्हा आपण या अशी आपणाला विनंती करतो. धन्यवाद.